आज आशिष देशमुखांनी नाराजी व्यक्त केली, तुम्ही प्रवेश घडवून आणले होते, ते महसूल मंत्री त्या ठिकाणी त्यांचा हे काय जिल्हा प्रमुख म्हणून काय सांगाल?
Narendra Pimple आणि Amit Rai यांचा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश जिल्हा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केला होता. याच्यामध्ये माननीय नामदार पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा त्याच्यामध्ये कसलाही त्या ठिकाणी त्यांचा संबंध नाही ना, त्यांच्यामध्ये आशिष बाबूचा सुद्धा त्याच्यामध्ये संबंध नाही.
कसं नियोजन झालं त्यांच्या पक्षप्रवेशात, नेमकं काय ठरलं होतं?
आणि आता तुम्ही त्यांचा रद्द करणार का? आमदारांनाच नाराजी व्यक्त केली
त्यांना पक्षामधून Narendra Pimple आणि अमितजी राय यांना सर्वांना त्या ठिकाणी पक्षामधून निष्कासित केलेला आहे,
तात्काळ
तात्काळ निष्कासित केलेला आहे.
पण त्या दिवशी आमदारांना विश्वासात न घेता पक्षप्रवेश झाला होता का, अशी नाराजी त्यांची दिसून येत आहे.
पक्षप्रवेश त्या दिवशी त्यांची कल्पना त्यांनासुद्धा नव्हती किंवा माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे त्यांनासुद्धा नव्हती. ते अचानक त्या ठिकाणी आले होते, पण मी त्यावेळेस प्रवेश पहिलेच त्या ठिकाणी घेऊन घेतलेले होते. त्यांना त्याच्याबद्दल कसली त्यांना कल्पना नव्हती.
गैरसमजुतीतून झाला का? पालकमंत्री महोदयांना माहित नव्हतं याचं?
हां, त्यांना कसल्याही त्या ठिकाणी कल्पनासुद्धा नव्हती. त्या गोष्टीसोबत त्यांचा कसलाही त्या ठिकाणी संबंध नाही.
म्हणजे
रद्द केला, पक्षप्रवेश रद्द केला.
पक्षप्रवेश त्यांना निष्कासित केला, पक्षप्रवेश रद्द केला आपण.
ते स्वतःहून उत्सुक होते आणि स्थानिक स्तरावरच ठरलं हे त्यांच्या पक्षप्रवेशाचं.
नाही, तो पक्षप्रवेश त्या स्थानिक ठरावावर म्हणजे त्या जिल्हा, मी सांगितलं की जिल्हा भाजपाने त्या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला होता म्हणून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.